गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते की तुम्ही सर्वजण अगदी मजेत असाल. तर या मंत्र उच्चारामुळे तुम्हाला समजलंच असेल की आज काय आहे. आज आहे gurupurnima आणि गुरुपौर्णिमेला आपण आपले जे कोणी शैक्षणिक किंवा आध्यात्मिक गुरु असतील त्यांचे आपण आज कृतज्ञता व्यक्त करत असतो आणि त्यांचा आदर करण्याचा हा दिवस असतो. तर मी आज स्वामींचे अभिषेक आणि त्यांचा पूजा करणार आहे, तर ती तुमच्याशी अगदी थोडक्यात मी सांगणार आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने अभिषेक केला आहे आणि आपली जी सेवा असते स्वामींची ती केलेली आहे. पुरुष सूक्त, स्वामी समर्थ जप आणि आपलं तारक मंत्र ही सेवा केल्यानंतर मी आपली आरती केलेली आहे स्वामींची.
जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वरवरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी.
तर तुम्ही असं म्हणत असाल की एवढा अंधार का वाटतो आहे देवघरात, तर नेहमीप्रमाणे गुरुवारी लाईट गेलेली होती, त्यामुळं हा अंधार दिसत आहे तुम्हाला. तर माझी सर्व पूजा वगैरे झालेली आहे आणि मला त्यानंतर संध्याकाळी वेळ मिळाला त्यावेळेस मग मी आता माझ्याकडे बिलकुल पीठ नव्हतं, तर मग आता म्हणलं चला आपण दळण करून घेऊयात. तर त्या दळण करताना माझ्या लक्षात आलं की चला आपल्या सगळ्या मैत्रिणींशी आपण हे शेअर करूया की ही जी gharguti atta chakki किंवा pithachi giran जी म्हणतो ना, ही आपण आज मी तुम्हाला दाखवणार आहे की याचा कसा उपयोग होतो, की घ्यावी की नाही. बऱ्याच मैत्रिणींना ही घ्यायची असेल तर त्यांना हा या ब्लॉगचा आणि म्हणजे फायदाच होईल. तर ही आहे माझी pithachi giran. तर कोहिनूरची आहे, कोहिनूर कंपनीची. आणि हे पहा, असं आतमध्ये लाकडी बॉक्स असतो आणि त्यामध्ये आतमध्ये गिरण असं मशीन बसवलेलं असतं. कटर आहे हे समोर जे दिसतंय तुम्हाला ते. आणि ही ISI marks बघूनच घ्यायची आहे, तुम्ही कोणतीही घ्या, कोणत्याही कंपनीची घ्या. आणि ISO certified आहे. तर याची एक कटरची गॅरंटी लाईफ लाँग आहे आणि स्टोनलेस आहे ही.
त्यानंतर हे पहा, हे मागच्या साईडने मी तुम्हाला दाखवते, ह्या सगळ्या अशा नेट बसवलेल्या आहेत सगळ्या तिन्ही बाजूनी. हे पहा, ही म्हणजे गरम होते आतमध्ये गिरण आणि मग त्याच्यानंतर ती वाफ बाहेर जाण्यासाठी ते आहे जाळ्यात ठेवलेल्या. आणि असा मागे असा एक कप्पा आहे आणि या कप्प्यामध्ये वायर तुम्ही फोल्ड करून ठेवू शकता. आणि तसंच ज्या आपल्या गिरणीच्या ज्या जाळ्या असतात, पीठ बारीक होण्यासाठीच्या ज्या जाळ्या असतात त्यासुद्धा इथं तुम्ही ठेवू शकता. ब्रश जो ह्याच्यासोबत मिळाला असतो तो सुद्धा ठेवू शकतो. हे पहा, आता या गिरणीसोबत मला 6 अशा जाळ्या मिळालेल्या आहेत वेगवेगळ्या बारीक करण्याच्या साईजच्या. तर 1 नंबर, 2 नंबर अशा 6 जाळ्या, 6 नंबरपर्यंतच्या जाळ्या, जाड कमी जास्त बारीक अशा प्रकारे त्यामध्ये आपल्याला कोणतंही धान्य करता येतं. हे पहा, तुम्हाला जसं हवं असेल त्या साईजमध्ये त्या प्रकारे तुम्हाला बारीक जाड असं धान्य करता येईल. तर ही जी गिरण आहे ना, ही फुल्ली ॲटोमॅटिक आहे की याचं सगळं ॲटोमॅटिक होतं. म्हणजे सुरुवात करताना ॲटोमॅटिक बेल वाजते आणि मग तुम्ही त्याच्यामध्ये धान्य टाकायचं आहे आणि बंदसुद्धा ॲटोमॅटिक होते ती आणि त्यानंतरसुद्धा एक बेल वाजते. तर ही तुम्हाला आता मी 1 नंबरची जाळी लावून दाखवणार आहे तुम्हाला कशी लावायची आहे ते. आता आपण हे स्विच लावून घ्यायचं आहे. यासाठी आपण बोर्ड तिथे आहे जो 3 स्विचचा बोर्ड असतो तो तुम्हाला यूज करायचा आहे. तर हे पहा, इथं वायर बाहेर काढण्यासाठी होल दिलेला आहे, यातून व्यवस्थित आपली वायर बाहेर काढता येते. आणि ह्या गिरणीला बघा खाली व्हील्स आहेत, त्यामुळे गिरण जड आहे ती, पण ती अगदी सहजपणे आपल्याकडनं इकडे तिकडे मूव्ह करता येते आपल्याला. आता माझ्या गिरणीला जवळजवळ 6 वर्ष झालेली आहेत, मी ती यूज करते आहे, पण मला अजूनही कोणताही मेंटेनन्सचा खर्च आलेला नाही आहे. हे पहा, आता हे इथे जे आहे दाखवलं आहे ना, इथे स्विच आहे, स्विच 1 स्विच 2, म्हणजे खाली घेतलं की गहू वगैरे जे तुम्हाला बारीक एकदम करायचं असेल ना तर ते बारीक करण्यासाठी गहू, मका, चणा डाळसाठी, आणि वरती आहे ते बाजरी, ज्वारी, तांदूळ वगैरे असं. आणि हे जे आहे ते कटर आहे, हे गोल फिरवते ते, त्याच्या बाजूनी अशा कटरच्या बारीक बारीक अशा रेघा आहेत ज्याच्यामध्ये पीठ बारीक होतं. त्यानंतर हा बंद करण्यासाठी, पॅक राहण्यासाठी हा एक काय म्हणता येईल असं असा एक बोल्ट आहे की ज्याने एकदम पॅक ते केलं जातं आणि त्यामुळे बाहेर काही तुम्हाला म्हणजे ते जे पीठ वगैरे असतं ते उडणार नाही. तर ते तसं पॅक करून घ्यायचं. आता हे पहा, हे मी तुम्हाला पुन्हा दाखवते आहे. आता ही जाळी त्याच्यामध्ये आपल्याला लावायची आहे. आता ही गहू दळण्यासाठी मी 1 नंबरची जाळी बसवणार आहे. आता ही जी जाळी बसवताना आहे ना, जर आपण पहिले जर काही दळण केलं असेल तर त्याचे जे काही समजा काही राहिलं असेल ना जाड जाड असं धान्य, तर ते पहिलं काढून घ्यायचं, नाहीतर मग जाळी नीट बसत नाही आणि ते जे धान्य दळताना त्याचं पीठसुद्धा जरा जाड जाड येऊ शकतं. तर ते बसवताना पहिली ही बघून घ्यायचं की जाळीच्या मागे काही धान्याचे कण अडकले नाही आहेत ना, तर ही बसवलेली आहे बघा. याच्यामध्ये अजिबात गॅप राहता कामा नये. जे काही खाच दिलेली आहे ना तेवढ्या खाचेमध्ये बरोबर ही जाळी बसली पाहिजे व्यवस्थित. तर तुम्ही अशी ती जाळी बसवायची आहे व्यवस्थित. आणि मग त्यानंतर डोर हे जे आहे ते क्लोज करायचं आहे. आता हे पॅक झालेलं आहे एकदम. आणि आपलं स्विच आपण गहूच्या याच्यावरती ठेवायचं आहे, त्यावर पूर्ण असं लिहिलेलं असतं आपल्याला. त्यानंतर हे बघा, हे अशी बॅग मिळते आपल्याला त्यासोबत, गिरणीसोबतच ही आलेली असते. आणि ह्याला बघा इलॅस्टिक आहे, दोरीसुद्धा आहे, खाली असं रिंग असते प्लास्टिकची जी की आपल्या डब्याला बसते आणि ही अशी त्याला व्यवस्थित लावून घ्यायची आहे. लक्षात घ्या की हे लावताना अजिबात गॅप राहता कामा नये. जसं की इलॅस्टिक असल्यामुळे गॅप राहत नाही, पण कुठल्या बाजूने पीठ बाहेर येणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि व्यवस्थित ते पॅक करून घ्यायची आहे. आता खाली जे आहे इथे हे बघा, हा गिरणीसोबत हा स्टीलचा डबा आपल्याला मिळतो, त्याच मापाचा असतो तो. तो आपण त्या बॅगेच्या खाली फिक्स करायचा आहे. त्याला एक असं हे दिलेले आहे, होल्डर्स दिलेले आहेत, त्यांनी आपण ते पॅक करून घ्यायचे, डब्याला अटॅच होतात ते हुक्स. आणि मग त्यानंतर आपण हे पॅक झालेलं आहे, इथून कुठूनही मग त्यामुळे पीठ बाहेर येण्याचं अजिबात शक्यता नसते. आता ही झालेली आहे पॅक आपली व्यवस्थित. आता आपण डोअर बंद करून घ्यायचा आहे. डोअर बंद करायचा नाही तर मग थोडं बारीक बारीक जे आपण म्हणतो ना धान्य, ते मग बाहेर येतं थोडंसं पीठ. आता हे आहे, आता हे वरती हॉब आहे, याच्यामध्ये तुम्ही धान्य टाकायचं आहे. जो खोलगट भाग दिसतो आहे तेवढंच धान्य आपल्याला टाकायचं आहे, खूप जास्ती धान्य भरायचं नाही आहे. आता मी ही एका वेळी 3.5 किलो टाकलेला आहे. 5 किलोसुद्धा आपण करू शकतो, पण मग खालचा डब्बा आहे ना तो खूप गच्च भरून जातो आणि काढताना प्रॉब्लेम होतो. तर आपण स्विच लावून घेऊयात. आणि आता गहू पण टाकून झालेला आहे.
आता तुम्हाला आवाज दाखवते किती आवाज येतो ते गिरण चालू केल्यानंतर. आता पहा, आपण गिरण झालेलं आहे बरंचसं धान्य आणि तुम्हाला दाखवते मी की गिरण कसा आवाज करते संपत आल्यानंतर. आणि मग पूर्ण गहू दळून झाल्यानंतर मोटर थोडा वेळ चालूच राहते. तुम्हाला किती स्पीडनी गहू आतमध्ये चालला हे सुद्धा दिसत असेल बघा. तर 25 मिनिटामध्ये, जवळजवळ 25 एक मिनिटामध्ये आपलं 5 किलो गव्हाचं दळण होतं. आता याचा आवाज बदलेल बघा तुम्हाला. पूर्ण धान्य झाल्यानंतर आतमध्ये गेल्यानंतर सुद्धा ते पूर्ण शेवटपर्यंत दळलं जातं. मोटरचा आवाज अजूनही येत आहे पहा. आता हे मोटर ज्यावेळेस बंद होईल ना हा आवाज, त्यावेळेस आपलं दळण झालं. याच्यानंतर खरं तर बेल वाजते आपली गिरणीची, पण मी आत्ताच बघते आहे की बेल बंद झालेली आहे, आवाज बंद झाला आहे. तर मी ती नीट करून घेईलच, माझा मुलगा वगैरे बघेलच तो काय तो करतो कधी कधी, त्याच्याकडे होत असेल तर तो व्यवस्थित करून देणार ती. तर हे पहा, अजूनही आवाज चालूच आहे. तो पूर्ण बंद झाला की मग आपण मेन स्विच बंद करायचा आहे. लक्षात ठेवा की गिरण वापरताना त्यासाठी चांगल्या कंपनीचीच वायर निवडा. गिरणीसाठी ग्राउंड आर्थिंग असणं गरजेचं आहे आणि ती भिंतीपासून 1 फूट दूर अंतरावरती ठेवा. ओलसर धान्य वगैरे त्यामध्ये दळायचं नाही आहे आणि मेन प्लग बंद करून मगच गिरण साफ करायचे आहे. तुम्हाला या सगळ्या गोष्टींचं लक्षात ठेवायच्या आहेत आपल्याला. आता तुम्ही पाहतच असाल की मी गॅलरीमध्ये मी थोडंसं असं पोर्चमध्ये हे गिरण ठेवण्यासाठी जागा केलेली आहे, तिथेच स्विच बोर्ड करून घेतलेला आहे मी. तर पूर्ण आतमधलं पूर्ण दळण हे खाली येतं, फक्त जे जाड जाड आपण कोंडा जसं म्हणतो ना तेवढाच फक्त खाली बाजूला होतो, वेगळा राहतो. बाकीचं सगळं गव्हाचं दळण अगदी छान आणि मऊ होतं. मी तुम्हाला दाखवणार आहेच की पहा तुम्ही की किती तो एकदम बारीक असं फाईन असं पीठ निघतं.
तसंच गिरणीमध्ये धान्य टाकण्यापूर्वी ते व्यवस्थित निवडून टाकायचं आहे, खडा जाणार नाही त्याच्यामध्ये याची काळजी घ्यायची, नाहीतर जाळीमध्ये खडे अडकून जाळी लवकर खराब होऊ शकते. आता हे पहा, हे दळण आपलं खाली झालेलं आहे. तर हे असं बॅग जी आहे ना ती झटकून घ्यायची आहे आणि थोडा वेळ थांबायचं आहे, कारण एकदम गरम असतं हे पीठ, जसं आपण गिरणीतून आणताना गरम असतं तसं. त्यामुळे थोडा वेळ थांबल्यानंतर मी आता हे ओपन करणार आहे. बॅग अशी व्यवस्थित झटकून घ्यायची, म्हणजे त्याला पीठ लागलेलं असतं. तर हे गार झालेलं आहे. आता मी थोडा वेळ थांबल्यानंतर हे काढते आहे. आता ह्या क्लिप्स काढून घेऊ आणि पहा आता तुम्हाला मी दाखवते पीठ कसं झालेलं आहे. ही बॅग तुम्हाला पूर्ण निघते आणि त्या जे हे प्लॅस्टिकचं जे हे दिसतंय ना तुम्हाला रिंग्स, ते पण निघते. हे पहा, आता हे बघा पीठ तुम्हाला अगदी व्यवस्थित पीठ निघालेलं आहे. बघा, मी जवळजवळ 3.5 किलोच्या आसपास गहू टाकला होता. हे बघा किती एकदम मऊ असं पीठ निघालेलं आहे बारीक. आता हे पहा, हे अशी बॅग काढून घ्यायची आहे, झटकायची आहे. आता असा पेपर टाकायचा आणि मग हे सगळं, हा जो ब्रश आहे हा मला गिरणीसोबतच मिळालेला आहे, म्हणजे मिळतो, पण हा मी आत्ता चेंज केलेला आहे. आणि हे असं सगळं काढून तुम्ही साफ करून घ्यायचं आहे. हे पहा, हे फक्त जाड जाड जे राहिलं आहे ना तेवढंच राहतं, बाकीचं सगळं गव्हाचं पीठ झालेलं आहे. हे असं ब्रशने व्यवस्थित बारीक खाचा वगैरे ज्या असतात त्या साफ करून घ्यायच्या आहेत आपल्याला व्यवस्थित. लक्षात घ्या की कोणत्याही जाळ्या आणि हे जे आतमध्ये जे दिसतंय ना तुम्हाला चेंबर, हे कुठलंही पाण्याने वगैरे धुवायचं नाहीये, हे फक्त ब्रशनी स्वच्छ करायचं आहे व्यवस्थित. हे एक स्वच्छ ठेवायचं का, कारण की आपण पुढचं दळण करताना पुन्हा मग ते जाड जाड येईल आणि मग जाळीच्या तिथे प्रॉब्लेम येतो मग लावताना ते स्वच्छ किंवा आणि मुळात म्हणजे असंच ठेवलं ना तर त्याला जाळ्या येतात, जे काही आपण पीठ उरलेलं असतं त्याला, त्यामुळे ते व्यवस्थित स्वच्छ करायचं आहे. हे पहा, आता खूप वेळ लागत नाही, एकदम व्यवस्थित ब्रशने जाळी आणि हे गिरण व्यवस्थित साफ होते. पहा आता तुम्हाला खाली पेपरवर दिसतंय ना, एवढंच पीठ त्यामध्ये फक्त वाया जातं, म्हणजे कोंडा असतो तो म्हणा जाड जाड, बाकीचं सगळं ह्याचं पीठ तयार झालेलं आहे आपलं व्यवस्थित. त्यानंतर एक सुकं कापड घ्यायचं आहे कोरडं आणि त्यांनी आपण हा आतला जो भाग आहे ना तो साफ करून घ्यायचा आहे. हे सगळं पीठ मी काढून घेते आहे ब्रशनी.
हे पहा, आता ह्या गिरणीसोबतच मला हे असं कार्ड मिळालेलं आहे. याच्यामध्ये पूर्ण माहिती आहे की तुम्ही कसं यूज करायचं आहे, काय करायचं आहे, जाळी कशी लावायची आहे किंवा जाळीसुद्धा समजा तिथं नीट बसत नसेल. आता कधी कधी काय होतं की त्याच्यामध्ये जाळीमध्ये आणि ती जी गॅप आहे त्याच्यामध्ये गॅप होतो आणि मग दळण होत नाही नीट. तर त्याच्यासाठी काय करायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे पहा, इथं मी कोरड्या फडक्याने अगदी झटकून घेत आहे, सगळं व्यवस्थित झटकून घ्यायचं आहे, आतमधून सगळी गिरण झटकून घ्यायची आहे. तर मी तुम्हाला सांगणार आहे की नवीन ज्यावेळेस आपण flour mill घेतो ना, त्यानंतर म्हणजे हे कोणी मला माहिती नाही सांगतं की नाही, कारण आम्हाला सांगितलं होतं, तर सुरुवातीला कोणतंही धान्य थोडंसं दळून घ्यायचं आहे सुरुवातीला, एकदम नवीन असताना, की तुम्ही रेशनचे वगैरे गहू असतील किंवा काय जे की जेणेकरून ते वापरायचे नाही आहेत आपल्याला दळल्यानंतर. तर 1-2 वेळा असे धान्य छोटासा 2-3 मूठ असं तांदूळ म्हणा किंवा गहू दळून घ्यायचे आहेत. कारण त्याच्यामध्ये काय होतं, त्यावेळेस सुरुवातीला त्या पिठामध्ये धातूचे बारीक बारीक कण येतात, ते स्वच्छ करण्यासाठी खरं तर असतं. आता हे समोर मी जे दाखवलं ना ओपन करून, हे मसाले, हळद, खारीक वगैरे मी तुम्हाला नंतर दाखवणारच आहे ते कसं दळायचं आहे, तिथे लावून दाखवणार आहे फक्त. आता मी सगळी आतमधून पुसून घेतली होती कोरड्याने आणि आता ओलं फडकं घेऊन फक्त हा जो बाजूचा एरिया ना तोच फक्त क्लीन करणार आहे. आतमध्ये जे तुम्हाला कटर्स वगैरे आणि जाळ्या ज्या दिसतात ना त्याला ओले फडकंसुद्धा लावायचं नाही, नाहीतर त्या गंजतात आणि खराब होतात. बाकीचं वरतून आणि आतल्या जे लाकडी आहे ना त्यालाच फक्त, ते पण थोडंसंच ओलं करायचं आहे, जास्ती नाही, कारण त्याला पीठ लागलेलं असतं, त्यामुळं ते व्यवस्थित जाळ्या लागू नये म्हणून साफ करून घ्यायचं आहे. तर हे जे दोन्ही बाजूनी तुम्हाला बाहेर हवा येण्यासाठी जाळ्या आहेत ना त्यासुद्धा व्यवस्थित क्लीन करून घ्यायच्या आहेत. आता आपण सांगितलं की ते तुम्ही सुरुवातीचं जे पीठ आहे ते फेकून द्यायचं आहे, त्यांनी स्वच्छ करण्यासाठी मी ते तुम्हाला सांगितलं आहे. तर हे महत्त्वाचं आहे कारण त्याच्यामध्ये धातूचे कण हळू आधी येतात सुरुवातीला आणि मग ते स्वच्छ करा, आतून गिरण आपल्याला वापरण्यासाठी रेडी करण्यासाठी हे धान्य आधी टाकून बघायचं आणि मग ते टाकून द्यायचं, पूर्ण फेकून द्यायचं म्हणजे. तसंच गिरण चालू केल्यानंतर गिरण स्टार्ट होत नसेल तर किंवा मोटर चालू होत असते पण दळण जात नाही आतमध्ये, तर त्या अशा वेळेस काय करायचं, गिरण बंद करायची व व्यवस्थित व्होल्टेज कमी असल्यावर पण असं होतं, तर व्होल्टेज आलं की मग गिरण चालू करायची. आता हे पहा, हे समोर जे दिसतंय ना, जिथं की आपण अशी एक हे बसवलेले आहे पातळ काय म्हणता येईल त्याला पट्टी, तर त्याच्यामध्ये हे असं सोबत मिळालेलं आहे गिरणीच्या सोबत मला, तर हे लावायचं आहे. आता इथे हे पहा, आता ही पट्टी सरकवली ना की याच्यात वरनं धान्य टाकायचं म्हणजे ते खाली येतं आणि मग याच्यामधून तुम्ही मसाले, हळकुंडची हळद दळू शकता, खारी, खोबरं हे सुद्धा दळू शकता याच्यामधनं. आधी जाळी लावायची आहे, जिथं मी मगाशी दाखवली तिथं जाळी, सगळं तसंच करायचं आहे. तुम्ही ही बॅगसुद्धा लावायची आहे, डब्बासुद्धा लावायचा आहे, फक्त आतमध्ये टाकायचं जी गोष्ट आहे, जे की खारीक म्हणा, खोबरं म्हणा किंवा हळकुंड, कुठलाही मसाले कोरडे, तर ते फक्त यावरतून टाकायचे आहेत, कारण ते आतल्या साईडला टाकायचं म्हणजे त्यातनं ते बारीक होऊन येणारच नाही. तर हे तुम्हाला त्यासाठी वेगळं असं दिलेलं आहे, याच्यामधून तुम्ही ते मसाले वगैरे तयार करू शकता. अगदी तुम्हाला जाड बारीक जसे हवे तसे तुम्ही ह्यातनं करू शकता. तसंच तिसरं म्हणजे गिरणीच्या पिठासाठी वापरायच्या ज्या जाळ्या आहेत त्या फक्त दिलेल्या ब्रशने मी मगाशी सांगितलं तसं साफ करायच्या आहेत आणि त्या अजिबात पाणी लावायचं नाही आहे, खराब होतात. आता हे काढून झाल्यानंतर हे असं पॅकसुद्धा करायचं आहे. आता ह्या जे गिरणीचा दरवाजा आहे यावरती बरेच तुम्हाला माहिती दिलेली आहे की काय झाल्यावरती काय करायचं. तसंच यासोबत तुम्हाला असं कवरसुद्धा मिळतं गिरणीचं. तर आता मी सांगणार आहे, हे जे जाळी आहे ही जर त्यामध्ये गॅप होत असेल ना आणि नीट येत नसेल तर अशी थोडीशी आपटून घ्यायची आहे. लक्षात घ्या, आडवी आपटायची नाही आहे जाळी, अशी व्यवस्थित वरतून आणि खालून आपटून घ्यायची आणि मग ती जाळी
ती व्यवस्थित बसते त्या खाचेमध्ये. तर आता हे सगळं झाल्यानंतर आता ही गिरण मला 6 वर्षापूर्वी जवळजवळ 17,000पर्यंत बसली होती. तर ज्या मैत्रिणींना हे घ्यायची असेल pithachi giran तर त्यांनी ह्याच्यासाठी वेगळी सेपरेट जागा असेल तर नक्की अशी सोय करून घ्या किंवा मग बॉक्स बनवून घ्या फर्निचरमध्ये, पण तो थोडासा मोठा करून घ्या याच्या गिरणीच्या पेक्षा.
तर तुम्ही पाहू शकता एवढं पीठ असं बाहेर उडलेलं असतं आणि ह्या पिठाचं काय होतं, घरामध्ये ठेवलं ना तर कपड्यांना वगैरे वास लागतो, म्हणून तुम्ही ती बाहेर किंवा एखाद्या बॉक्समध्ये ठेवा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Bye bye.